तुम्ही कोणतं जेवण बनवताय? काय बनवले?
शारदा मंदिर हायस्कूल, कल्याणचा स्काऊट गाईड कॅम्प 48 वर्षांची परंपरा जोपासत शेकोटीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न.
काय बनवले तुम्ही आज?
कल्याण प्रतिनिधी भरत दळवी. क्रांती सूर्य न्यूज सातारा.
अजून काय काय पदार्थ बनवलेले आहेत?
कल्याण शहरातील लालचौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने 2025 ते 26 सालचा स्काऊट-गाईड कॅम्प सध्या उत्साहात सुरू आहे.
कसं वाटतंय कॅम्पमध्ये?
या कॅम्पमधील 48व्या वर्षाचा भव्य शेकोटी कार्यक्रम काल अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
अजून दिवस वाढवायला पाहिजेत का?
या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेच्या अध्यक्षा सौ.
नाव काय आणि तुम्ही काय बनवत आहे?
वैजयंती गुजर घोलप, उपाध्यक्ष विजय शिंदे, कार्यकारिणी सदस्य रमेश मोरे, उमेश महाजन, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख तसेच प्राथमिक विभागाच्या प्रभारी मुख्याध्यापिका अपर्णा हर्षे उपस्थित होते.
हा, काय मजा वाटते का स्वयंपाक स्वतः तयार करताना?
तिन्ही विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
गटातले लोक सहकार्य करतात का? काय बनवले आता?
स्काऊट व गाईड विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले तसेच त्यांच्या माध्यमातून शेकोटी आली. परंपरेनुसार ‘खोट्या बातम्या’ हा कार्यक्रमही विद्यार्थ्यांनी उत्साहात सादर केला.
काय आणि तुम्ही काय पदार्थ तयार केलेला आहे?
दुपारच्या सत्रात माजी मुख्याध्यापक व कार्यकारिणी सदस्य आर. डी. पाटील यांनी प्रथमोपचार या विषयावर प्रात्यक्षिकांसह विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शारदा मंदिर संस्थेच्या माजी चिटणीस व माजी मुख्याध्यापिका नलिनी जोशी यांनी कॅम्पला भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या.
तुमच्या जीवनामधला
दिवसभरात खिचडी तयार करणे, तंबू सजावट, नैसर्गिक वस्तूंचा उपयोग, स्वयंपाक तयार करणे अशा विविध उपक्रमांत विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला.
स्काऊट गाईड कॅम्प कसा वाटतो तुम्हाला? काय शिकायला मिळत? काय शिकायला मिळतंय? भविष्यात याचा काय फायदा होईल का?
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्काऊट मास्टर ज्योती घुगे, इंदुमती घाणे, कविता चिमुरकर, गणेश ठाकूर, राजेंद्र चौधरी, पंढरीनाथ रोकडे, भरत दळवी यांनी मेहनत घेतली.
तुमच्या गटाने आज गरमागरम पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. काय काय केलं तुम्ही आणि कसा आनंद वाटतो आहे?
हेमंत जाधव व जयश्री चौधरी यांनी तयार केलेल्या स्वादिष्ट खिचडीचा सर्वांनी आनंद लुटला. शेकोटी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत दळवी यांनी तर कार्यक्रमाचे संचलन पंढरीनाथ रोकडे यांनी केले. शेकोटीगीत व सांजगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी अध्यक्षा वैजयंती गुजर घोलप म्हणाल्या की, स्काऊट गाईड शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जीवनमूल्ये आत्मसात करता येतात.
पुरणपोळी तयार केलेली दाखवा जरा, कशी चव आहे, जरा खाऊन बघा कशी चव आहे. चुलीवरचं जेवण आहे का?
भविष्यात ही मुले त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी नक्कीच उपयुक्त ठरतात.
पुरणपोळी चुलीवर तयार केलेली आहे का?
1978 पासून परंपरेने या शाळेत स्काऊट गाईड कॅम्प आयोजित केला जात असून यंदाचा कॅम्पही यशस्वीपणे संपन्न झाला.
कशी आहे चव?
2025 ते 26 विशेष पुरस्कार, best scout Chetan Magare, best guide Pratiksha Dalvi, सर्वोत्कृष्ट गट पुरस्कार, स्काऊट गट क्रमांक 2 व गाईड गट क्रमांक 5.
शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या 48व्या वर्षाच्या स्काऊट गाईड कॅम्पला भेट देण्यासाठी संस्थेच्या माजी सचिव, माजी मुख्याध्यापिका, संस्थेच्या डायरेक्टर नलिनी जोशी मॅडम आहेत. आपला जुना अनुभव कॅम्पबाबतचा आणि आज जो कॅम्प सुरू आहे त्याला आपण काय शुभेच्छा देणार?
माझ्याकडून कॅम्पला दरवर्षी शुभेच्छा असतातच. दरवर्षी मी येतेच. मला घरी चैन पडत नाही कॅम्प असला की. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा आहेत. पण पूर्वी जंगलामध्ये जो कॅम्प व्हायचा त्याची मजा आणखीन थोडी वेगळी होती. आणि आतासुद्धा आता सेफ्टीच्या दृष्टीने तिथे शाळेला मोठी जागा आहे, त्यामुळे भरपूर तंबू मावू शकतात. पण शिक्षण सगळं मुलांना तेच दिलं जाते. आणि मी आता सगळीकडे जाऊन फिरून बघून आले, सगळ्यांचे छान स्वयंपाक चालले होते, मुलांना शिस्त आहे, व्यवस्थित सगळं जरा चालू आहे आणि शिक्षकही त्यांना खूप छान मार्गदर्शन करतायत. हे बघून खूप आनंद झाला.
शाळेत स्काऊट गाईड कॅम्प सुरू झालेला आहे. आज तुम्ही कोणता स्वयंपाक तयार केला आहे आणि या कॅम्पमध्ये तुम्हाला काय आनंद वाटतो आहे?
आम्ही स्वयंपाकामध्ये आम्ही डाळ, भात, पुरणपोळी आणि चपात्या, खीर, दोन भाज्या, पापड, लोणचं, भजी काढू आम्ही. आणि आमचा अनुभव खूप छान आहे, खूप छान पण वाटते. बघता बघता एक दिवस पण गेला, फक्त आता उद्याचाच दिवस राहिला.
जेवण चुलीवर तयार केलं का?
हो, जेवण चुलीवर. आणि आमच्याकडून चूल पेटत नव्हती, पण आम्ही खूप प्रयत्न केला. आणि चुलीवरचं जेवण ते आपल्या गॅसमधलं जेवणमध्ये पण चव नसते.
गॅसवरचं जेवण आणि हे जेवण काय चव वाटते?
गॅसवरचं जेवण आता काही वाटत नाही, पण चुलीवरचं खायला खूप छान वाटतं आणि वेगळा अनुभव येतो.
शारदा मंदिर शाळेबद्दल काय वाटतंय?
शारदा मंदिर शाळा एवढी भारी आहे ना की इथल्या आजूबाजू शाळेत असं कुठेच एवढे सण साजरे होत नाही, पण या शाळेत एकूण एक सण साजरे होतात.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.